हाय गण्या.
काऊन व मावशी, ट्रेनले धक्का मारत आलीस का तू?
बकऱ्या, ट्रेन मध्ये लगीत गर्दी होती, बसाले जागा सुद्धा भेटली नाही.
बहीण माय अर्ध्या घंट्याच्या प्रवासामध्ये एवढ्यानं थकलीस का व?
चल चल घरी चल, डोका नको खाऊ.
डोका कसा खाऊ मावशी, मी तर भात भाजी खाऊन आलो.
साल वर्ष सप्पे बदलले पण गण्या तू नाही बदललास.
एक वेळ बदललो होतो मावशी, पण दुसऱ्या दिवशी माझ्या बापानं चमडे काढले.
हा काऊन?
हं, बीडी नव्हतो पेत तर बीडी पिवायला लागलो ना.
बकऱ्या असा बदलतेत का? वाईट आता चांगला होतेत.
हो तर मग मी चांगल्याचा वाईट झालो.
तुले जिंकणी म्हणजे मुश्किल आहे रे गण्या.
मावशी कायला आलीस व तू आमच्या गावी?
काऊन मी येऊ नाही शकत का?
अहो तसा नाही, पण कायला आलीस बा?
बकऱ्या मी ते dahihandi पावाले आलो.
बाप रे, मी बीमार होतो तेव्हा माले पावायला नाही आलीस आणि आता डायरेक्ट dahihandi पावायला आलीस.
अरे मी येत होतो पण काकाजीला वेळेवर काम आला.
बहीण मा हे काकाजी आणि माझे भाऊजी दोघेही एकाच माळातले मनी, पण मला माहित आहे तू काऊन नाही आलीस तर.
काऊन?
तुले वाटला का गण्याला मी पावायला जाईन तर बिस्किटचे पुडे घेऊन जावं लागल, बिस्कुटच्या पुड्याचे पैसे वाचले पाहिजे म्हणून तू आलीस नाही मला पावायला.
ए तसं नाही ना.
तू नको सांगू मावशी, माझी माय आणि तू एक नंबरचे कंजूस हा.
बकऱ्या गण्या लगेच तुझा तोंड चालते रे.
बरं मावशी ते सोड, माझ्यासाठी खाऊ का आणलीस?
क- क- खाऊ मी ना काहीच नाही आणलो.
आता हे वापस ट्रेन लागते मावशी, हा सामान टाकून देतो या डब्यात. तू नको येऊ आमच्या घरी, तुले माहिती आहे का गण्या घरी बसून राहते म्हणून. त्याच्यासाठी कमसे कम केळे नाही तर संत्रा आणायला पाहिजे ना. मी वाट पाहत राहतो मावशी, माझी मावशी येईल मला अडी खाऊ आणल म्हणून, पण माझी मावशी
ए ए आणलो आणलो मी ना खाऊ आणलो तुझ्यासाठी.
का आणलीस मावशी? तरी पोहा का समोसा? घरून बनवून आणलीस डोसा? लवकर दे मला खावाले, मग जाऊ आपण गावाले.
बकऱ्या येतीस खाणार आहेस का तू? रेल्वे स्टेशनवर कोठी खावाचा हो का?
बरं मावशी घरी दे जो, ठीक आहे. पण मावशी तू किती दिवसासाठी आलीस व?
तर काऊन?
नाही परमनंट शिफ्ट झाल्यासारखा इकडे सामान आणलीस का नाही एवढा मोठा?
अरे ते तुझे काकाजी आहेत ना.
हो बिलकुल माझ्या भाऊजी सारखे. तुले पाठवलं नसेल ना मग काही दिवसांना तोही येईल.
अरे बकऱ्या नाही.
अ समजला, तुले इकडे पाठवलं ना तो तिकडे रंगलेली या खेळत असेल, मस्त दुसऱ्या बायका घरी आणून नाचवत असेल. एवढा मोठा सामान आणलीस, किती दिवसासाठी आलीस व?
बापू पंधरा.
बहीण माय माझा काका तिकडे बाया नाचव नाचव होईल ना अंधरा.
तुझ्या काकाजीवर मला लगेच विश्वास आहे गण्या. काकाजीनं म्हणलं का तू dahihandi पाहूनच ये.
एक काम कर मावशी, तुमच्या घरची हंडी ने, त्याच्यात दही टाक आणि काकाजीच्या टकल्यावर नेऊन फोड दही हंडी. <laughs>
गण्या चल आता घरी तरी चल, माझी बहीण तिकडे वाट पाहत असल. माझ्या बहिणीला भेटाची लगेच खुशी आहे रे.
दोन दोन तास रोजे फोनवर बोलता तरी व लमचा घटकाभर गेम खेळीन म्हणलो तर माझी माय फोन मागते आणि तुला फोन लावून मागते. पाच दहा मिनिट बोलून फोन देवाची तर दोन दोन तास लागून राहायच्या फोनवर. एवढा तर मी आपल्या लवर सोबत नाही बोलत मावशी.
लवर?
फेवरेट मित्रांसोबत नाही बोलत म्हणलो मावशी.
बकऱ्या लपडेल होऊन राहिलास ना तू दिवसांदिवसा.
हम्म, या वयात नाही तर का मग बुडग्यापणी करू लपडे. चाल घरी.
ए गण्या, हा सामान कोण नेईल?
ईट तिकडं.
आण हा सामान.
अन तू खाली हात जातेस का मावशी? एवढा सामान मी कोठी आणू? एक या हातात, एक त्या हातात, एक डोक्यावर आणि एक ढुंगणावर. बहीण माय तिकडं. अंदर बसणं काका, इकडे बाहेर बसून आहेस तर मरावाच्या वेळेत काय हिरोपंती करतेस? जाशील ना ट्रेन मध्ये, कपशील ना कच ना डोंगर भुशिया. घे मा, खा खा, माझी बहीण उपाशी असल.
अरे दीदी, एवढं सगळं करायची काय गरज होती?
हो ना, चणे फुटाने देवाची होस मावशीला.
आपला गण्या बदलला नाही नाही दीदी?
कोण हा बकरा? आई व मावशी, आपल्याच पोराला बकरा म्हणते माझी माय. गण्या बकरा नाही, तू डुकरात होतेस सामील, डुकरात. तुले सांगतो रंजन, एक काम नाही ऐकव हा पोरगा एक. आता तूच सांग मावशी, ज्या वयात मी गाडीवर एका पोरीला बसवाचा त्या वयात माझी माय गव्हाच्या चुंगड्या मांडून देते. बहीण माय काळे केसाचे लाल केस केलो तर का गव्हाच्या चुंगड्या मांडावासाठी केलो? मारू का ईट फेकून तुले? चुपचाप चाय पे, तोंड जास्त बोलते तुझा. मावशी एक लाडू दे ना.
हो हो घे.
अजिबात त्याला लाडू नाही द्यायचा रंजन. हे मावशीसाठी लाडू बनवल्यात, तुला समजा नाही का? काय तर मावशीसाठी लाडू, खीर, चाय. त्या दिवशी मी फक्त साबुदाण्याची खिचडी बनवून दे म्हणलो तर मला बेलना फेकून मारलीस. हे अशीच करते मावशी. मेहमान आले का मस्त पाहुणचार बनवते आणि स्वतःच्या पोरांना काही खावाले मागलं तर जहर देऊ का म्हणते.
हा दीदी, माझ्या गण्याला असा काऊन म्हणतेस दीदी?
मोठा करणीचा आहे का नाही तुझा गण्या? आता तू सांग, ही हंडीची स्पर्धा ठेवली आहे, तिथे या पट्ट्यानं भाग घेतलं
तर का झाला?
का झाला? हातपाय तुटले म्हणजे? हो, लोकांचे नाही तुटत ना, माझेच तुटतेत. अहो आज मी dahihandi फोडीन तर उद्या जाऊन मी पुऱ्या गावात फेमस होईन. बक्षीस भेटल मला, बक्षीस. सांग ना हो मावशी काहीतरी आपल्या बहिणीला.
दीदी जाऊ दे ना, गण्या भाग घेताय ना, घेऊ दे घेऊ दे.
तुला माहित नाही का रंजन, याचा बापाई असा हंडी फोडायला गेलता. हंडी फोडाची सोडून आपल्या खालची अंडी फोडून आला. ती
दीदी तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे.
हो, पण माणसाचे हाड तर सारखेच राहतात ना. ते काही नाही, तू या वर्षी dahihandi फोडायला जायचं नाही म्हणजे जायचं नाही. काहून मी जाईन म्हणजे जाईन. मी पाहतो बकऱ्या कसा जातेस तर तू.
अरे असे झगडा नको.
आता तू सांग मावशी, तेवढ्या मोठ्या आमदारानं आपली वेळात वेळ काढून आमच्यासाठी दहीहंडीची स्पर्धा ठेवलं नाही, तर आम्ही जाऊन तिथे भाग नाही घेऊन तर त्या आमदाराला कसा वाटल? बापू गण्या, तू मेलास तरी त्या आमदाराला काही फरक नाही पडत. त्या आमदाराला फक्त मताईसोबत लेनदेन आहे, मताईसोबत. न कोण पोरं भाग घेऊन राहिले रे अजून तुझ्यासोबत, सांग बरं मले. नाही त्याच्या मायेला जाऊन नाव सांगीन तर बस माता ये तेरा लाल जाके हंडी फोड के आएगा. तू जा फक्त हंडी फोडाले, नाही तुझी ढुंगण लाल केलो तर मी नावाची शांता नाही. मावशी
ऐक ऐक दीदी ऐक, आता पोरा भरायची वय राहते, जाऊ दे ना, त्याचे मित्रही असतील ना त्याच्यासोबत, तू एकटा थोडी जाणार आहे हंडी फोडाले.
रंजन
दीदी.
हम्म ठीक आहे, मावशी आहे म्हणून सोडत आव गण्या तुले, नाही तर तुझा बेलण्यानं कुठलो असतो. अय मावशी एक लाडू दे ना. कोटी गेली रे माझी चप्पल, डोड्यात गेला. ऐका रे ऐका, आमदार गुल्लू सेठ यांच्याकडून दहीहंडीच्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी गावकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि गावातल्या मुलांनी आपापल्या टोळ्या बनवून कार्यक्रमात भाग घ्यावा. प्रथम बक्षीस अकरा हजार एकशे एक रुपये, द्वितीय बक्षीस पाच हजार एकशे एक रुपये आणि तृतीय बक्षीस बाबाजीचा घुंगरू. अबे गण्या भाऊ मजाक केलो मजाक केलो. अबे गण्या भाऊ तुले रिक्षा ऑटो गाडी भेटलीच नाही का बे? डुकरावर आलास तर? माझ्या घरी तर रिक्षा होता, माझ्या बापाला काऊन नाही विचारलास? लाल्या तुझ्या बापाला बायापासून वेळ भेटेल तवा कुठी ना. गण्या भाऊ मी बसू का? तुझ्या अंगावर नेऊ का बे डुक्कर? कार्या तुला दिसत नसे का येते आम्हा दोघांना जागा नसे होत म्हणून?
गण्या तू भाग घेणार आहेस का dahihandi स्पर्धेत?
हो मी डेंग्या लाल्या कार्या कार्याचा भाऊ नाऱ्या आम्ही सप्पे जण हंडी फोडणार आहोत. पहिला बक्षीस मिळवू आम्ही, पहिला बक्षीस. गण्या भाऊ मी नाही घेणार आहो भाग. काऊन बे लाल्या? मला अभ्यास करावाचा आहे. अबे कधी पुस्तकाच्या बाहेर निघ, दुसरी दुनिया आहे ते जग. गण्या भाऊ मी नसो घेणार भाग. आता तुले का झाला बे कार्या? माझ्या अंगात ताकद नसे गण्या भाऊ. माझ्या अंगावर जर कोणी उभे होतील तर माझे हाडगुड मोडतील नाही का? अबे ताकद नसे तर मग तू शिल्पी सोबत जंगलात तर बरा जातेस बे. अबे मी फक्त काळ्या आणायला जातो. अ, तर मी काय म्हणलो, काळ्या उचलताना ताकद लागते का नाही? कार्या तू अजिबात टेन्शन नको घेऊ, तुला आमच्या घरच्या म्हशीचा बाल्टीभर दूध देतो. अबे गण्या भाऊ मागच्या दोन दिवसापासून तू ज्या म्हशीचा दूध काढतायस ना ते भस नाही, हल्ल्या हो हल्ल्या. छी हे बघा लाल्या कार्या तुम्ही अजिबात टेन्शन नको घ्या. अबे तुम्हाला फक्त खाली उभा राहायचं आहे, तुमच्यावर मग मी चढीन, माझ्यावर गण्या भाऊ चढेल आणि ते कचना रिशारी हंडी फोडेल, सीधे अकरा हजार एक रुपये आपल्या हाती. मग आपली पार्टीच पार्टी. डेंग्या तुला कधी अक्कल येईल बे? तू एक काम करत जा, या डुकराची लेंडी खात जा, अक्कल येवाची औषध म्हणून. <laughs> बस माझ्या मित्राची मजाक उडवता तुम्ही. ओ बे डेंग्या डुकराची लेंडी खाशील का बे तू? बे गण्या भाऊ, अबे माझ्या चड्डी बड्डीतले मित्र म्हणून मी तुमची लिस्ट मध्ये नाव लिहिलो, नाही तर का कमी लोक आहेत का बे गावात? हेच दोस्ती निभवायची होती का बे तुम्हाला? गण्या भाऊ माझा नाव लिहू, मी येतो. सॉरी गण्या भाऊ मी येतो. हा, बैलाला झुकते बंडी, आपण फोडून dahihandi.
गण्या भाऊ टी शर्ट देऊन का बनवालं? तुझ्या बापाकडे पैसे आहेत म्हणून आमच्याकडे असतील का बे? आहेत ते कपडे घालून येऊ आता चुपचाप. एकदम बापावर जातीस गण्या भाऊ तू. मी फक्त विचारलो होतो तुले. चला चला आपापल्या घरी जावा. झाली तुमची सूचना ऐकून. डेंग्या काढ आपला वाहन. हे बघा भावांनो, आज आपली कंबर मोडली, हड्डी मोडली तरी चालल, पण हंडी आपल्या हाताने फुटली पाहिजे. हो हो गण्या भाऊ, हंडी आपल्या हाताने फुटली पाहिजे. हो हो. ए, लाल्याचा आवाज नाही आला? Twinkle twinkle little star. अबे लाल्या, अ, गण्या भाऊ आपल्या हाताने हंडी फुटली पाहिजे अमदा. तुला बाबरीची काळी आणून मारीन बरं लाल्या मी. न हो बे, दहावीतला माणूस ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार वाचत आहे. डोक्यावर पडला होतास का बे लाल्या तू? डेंग्या मला काही नको म्हणू, त्या चष्म्याच्या मांग पुरा अंधार आहे गण्या भाऊ. मला काही नको म्हणा, नाही तर मी घरी जातो काही. अबे लाल्या, आम्ही इकडे जीवाची पर्वा न करता हंडी फोडाचा कसा त्याचा विचार करत आहोत आणि तू इकडे येऊन चोचलेबाजी करत आहेस का बे? अबे गण्या भाऊ, मी फिजिक्स पाहत होतो. आपण सहा जण आहोत, तर आपण कोणत्या फिजिक्सने हे हंडी फोडू शकतो हे मी पाहत होतो. अबे एकावर एक उभे व्हायचा हे डुकराला समजते, तू नको शिकवू आम्हाला. ना भाऊ याचा सोड, प्लॅनिंग बनव प्लॅनिंग. हे बघा, सर्वात पहिलं चिंट्या, कार्या, नाऱ्या हे तुम्ही तिघ खाली राहाल, त्याच्यावर राहतील डेंग्या अन लाल्या, आणि मग मी त्याच्यावर चढून हंडी फोडीन. नाही गण्या भाऊ, मी खाली नाही राहीन, मी वरत येईन, माझ्या खांद्यावर तुला उचलीन. वरत सबडदार माणूस पाहिजे. अबे तू तर म्हणत होतास तुझ्यामध्ये ताकद नाही रे म्हणून. शिल्पीच्या नवऱ्या, आता ताकद आली मले. तुमच्या घरच्या म्हशीचा दूध पिऊन आलो मी. चल आता आपण हंडी फोडू. तर मग घ्या देवाचा नाव आणि मारा अकरा हजाराचा डाव. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोलो krishna भगवान की जय. हाती घोडा पाल की जय, कन्हैया लाल की. घ्या घ्या पटपट पोझिशन घ्या. हाती घोडा पाल की जय, कन्हैया लाल की.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
हं, हे शिल्पी नाही का आता कोटी फोन करावा तसो? अहो हे शिल्पे, मी dahihandi फोडत आहो ना, तू फोन करतेस तर मधात. आता कोटी विचाराचा हो का बाबू जेवलास का? एवढा इम्पॉर्टंट काम सोडून मी तुझा फोन उचललो. भैया माझे मित्र मला शिवा नाही मारतील का? ठेव फोन. ती घोडा. अबे कसे कसे पडला बे? अबे ये कार्या अबा बा- बाबा.